पेण तालुक्यातील 500हून अधिक युवक युवतींसाठी 100% रोजगाराची सुवर्णसंधी उपलब्ध व्हावी या उद्देशाने शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने रविवार दिनांक 27 एप्रिल रोजी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मास्टर ऑफ आर्किटेक्ट लंडन, शेकाप खजिनदार, महाराष्ट्र राज्य शिवराज्य संघटना प्रमुख अतुल म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पेण येथील सार्वजनिक विद्यामंदिरच्या ॲडव्होकेट PD Patil सभागृहात 18 ते 35 वयोगटातील आठवी ते पदवीधर युवक युवतींसाठी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या रोजगार मेळाव्याला हजारोंच्या संख्येने युवक युवती उपस्थित होते. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे खजिनदार अतुल म्हात्रे, काँग्रेस तालुकाध्यक्ष अशोक मोकल, ज्येष्ठ नेते PD Patil, Mahendra Thakur, Pralhad Patil, Deepak Sheth Patil, Nilesh Mhatre, Khandekar Guruji, Ankush Thakur, Vijay Mhatre, Sunanda Mhatre आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी अतुल म्हात्रे यांनी बोलताना सांगितले की, निवडणुकीच्या काळात 5000 युवक युवतींच्या हाताला रोजगार देण्याचे स्वप्न बाळगले होते. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी 22 डिसेंबर 2024, 19 जानेवारी 2025 व 27 एप्रिल 2025 रोजी रोजगार मेळाव्याचे आयोजन केले. या रोजगार मेळाव्यातून अनेक युवक युवतींना रोजगार मिळाले असून यापुढेही ज्यांना रोजगार मिळाला नाही अशांसाठी मी नक्कीच प्रयत्न करून त्यांना त्यांच्या परीने रोजगार देणार असल्याचे सांगितले. उपस्थितांपैकी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आपल्याला रोजगार मिळणार असल्याने आनंद दिसत होता. अनेक युवक युवतींनी अतुल म्हात्रे यांचे आभार मानले. निवडणुकीत पराजित होऊन सुद्धा सामाजिक बांधिलकी जपत अतुल म्हात्रे यांनी अनेकांना रोजी रोटी उपलब्ध करून दिली असल्याचे उपस्थितांनी सांगितले.
आणि इथे उपस्थित आपण सर्व तरुण मित्र, आजचा आपला हा जो शेतकरी कामगार पक्षाच्या मार्फत घेतला जाणारा रोजगार मेळावा आहे, हा आपला तिसरा प्रयत्न आहे की ज्याच्यामध्ये आपण पेण तालुक्यासाठी रोजगार मेळावा घेतोय. आणि कदाचित आपल्याला काही लोकांना माहिती असेल की पहिला मेळावा आपण टाटा स्ट्राईव्ह सोबत घेतला होता. त्या मेळाव्याचं वैशिष्ट्य असं होतं की तुम्ही त्यांचे जे विविध कौशल्याचे जे कोर्सेस आहेत, स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस आहेत, ते कोर्सेस करून त्यांच्या टाटा ग्रुपच्या विविध कंपन्यांमध्ये नोकऱ्या घेऊ शकता. अनेकांनी त्याचा फायदा घेतला. मला वाटतं पहिल्या रोजगार मेळाव्यासाठी बहुधा इथे 700-800 विद्यार्थी युवक उपस्थित होते आणि त्यांनी तिथे त्या त्या कोर्सेसला ऍडमिशन घेऊन पुढे कोर्स कंप्लीट करून रोजगाराची त्यांची संधी घेतली. दुसरा मेळावा जो आपण घेतला, हा दुसरा मेळावा आपण कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमधला घेतला होता, ज्याच्यामध्ये L&T सोबत आपण टायअप केला होता. आणि L&T सोबत टायअप केलेला असताना आपल्याला तिथे त्यांच्या केसमध्ये देखील 2 महिन्याचं प्रशिक्षण होतं. हे 2 महिन्याचं प्रशिक्षण घेऊन आपण L&Tचे जे काही प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यातल्या कन्स्ट्रक्शन रिलेटेड जे जॉब्स आहेत त्याच्यामध्ये आपण सहभागी होऊ शकत होतात. त्याचा देखील काही युवकांनी, मला वाटतं त्या मेळाव्याला थोडासा कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीतला हार्ड जॉब असल्यामुळे कमी संख्या होती, पण त्याच्यातल्या देखील अनेकांनी तिथे L&Tमधल्या ट्रेनिंग सेंटरला जॉईन करून पुढे प्रशिक्षण घेऊन आपली नोकरी तिथे केली. आजचा मेळावा हा त्यातल्या त्यात विशेष आहे, कारण आजचा मेळावा आपण जो घेतोय हा स्पेसिफिकली लॉजिस्टिक इंडस्ट्रीसाठी आपण घेतोय. लॉजिस्टिक इंडस्ट्रीमधले जे जॉब्स आहेत ज्याच्यातलं मला वाटतं तुम्हाला थोड्या वेळात स्पेसिफिक मार्गदर्शन मिळणारच आहे की तळोजामध्ये कुठल्या लोकेशनला आहे, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या सुविधा मिळणार आहेत, बस सर्व्हिस आहे आणि इतर तुम्हाला आणखीन जे कुठले त्याचे बेनिफिट्स आहेत ते सगळे सांगण्यात येतील. पण ह्याच्यामध्ये देखील आपण हा जो मेळावा आहे याच्यामध्ये मिळणारे जॉब्स आहेत ते तुम्हाला ऑन the spot मिळणार आहेत. अशा कुठल्याही व्यक्तीला ज्याला थोडीफार इंग्रजी वाचता येते त्या सगळ्यांना हे जॉब्स मिळतील. मला वाटतं आपल्यातले अनेक जण इथे सुशिक्षित, उच्च शिक्षित देखील असतील. जर समजा आज तुम्हाला काही कारणास्तव तुमच्या पसंतीचा जॉब मिळत नसेल तरी देखील आपले येत्या काळामध्ये अनेक सारे रोजगार मेळावे ऑलरेडी आमचे नियोजनात आहेत. तारखा अजूनपर्यंत आपण सांगितलेल्या नाही, पण अनेक साऱ्या कंपन्यांसोबत आपण टायअप केलेला आहे आणि त्या माध्यमातून आपण विविध रोजगार मेळावे घेऊन इथल्या पेण तालुक्यातल्या युवकांसाठी संधी निर्माण करून देणार आहोत.
मुलगा शिकलेला आहे, मग त्याला 15 ते 20 हजाराची नोकरी तुम्हाला द्यायला कुठे हरकत आहे? मग प्रलोभन 1500 रुपयाची का मला देत आहे?
Janoday करिता विनायक पाटील, पेण.